बेसल डोस देत असताना महत्त्वाची काळजी घेणं गरजेचं आहे की अनावश्यक खतं देखील वापरू नयेत. उगाच बेसल डोस म्हणून आपण खूप मोठं खत टाकायचा प्रयत्न करतो, पण पिकाची तेवढी गरज नसते. किंवा आपण जर साधारणतः जिप्सम, मल्चिंग, शेणखत असं टाकून ठेवलेलं असेल तर साधारणतः एक 40 एक किलो DAP, 40, 45, 50 किलोपर्यंत DAP, 25-30 किलोपर्यंत म्युरेट ऑफ पोटॅश, निंबोळ पेंड वापरा. मात्र निंबोळ पेंड 100 किलो निंबोळ पेंड, सल्फर वापरा. जिप्सम जर वापरलं झालं नसेल तर सल्फर घेणं गरजेचं आहे. बेन्सल्फ येतं ते एक 10 किलो. आणि सूक्ष्म अन्नद्रव्ये महत्त्वाचे आहेत, त्यामध्ये 10-15 किलो सूक्ष्म अन्नद्रव्ये वापरली पाहिजेत. अशा प्रकारे मिरची पिकासाठी बेसल डोस जो आहे तो सर्व म्हणजे NPK असेल, निंबोळ पेंड असेल, सूक्ष्म अन्नद्रव्य असेल, दुय्यम सर्व खतांची मिश्रण त्यामध्ये आलं पाहिजे, म्हणून त्याला आपण बेसल डोस म्हणतो. आता बेसल डोसच्या लोकांनी बेसल डोस केलेला आहे, पण तो देखील आपल्याला काळजीपूर्वक घेतला पाहिजे. त्यामध्ये DAP, muriate of potash, निंबोळ पेंड, सूक्ष्म अन्नद्रव्ये आणि सल्फर ह्याचं कॉम्बिनेशन चांगल्या प्रकारे बसवून घ्या. धन्यवाद.